मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा अर्थात मल्हारीचे उत्सव साजरा केले जाते. महाराष्ट्राच्या जेजुरीत हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड हे श्री महादेवाचा एक अवतार आहेत. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जातात. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मेल्हार तसेच म्हाळसा देवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यास आला, त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले. हा श्रीशंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. कृतयुगात मणी व मल्ल या राक्षसांना ब्रह्मदेवाने वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. त्यामुळे ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले व ऋषीमुनी करीत असलेल्या तपश्चर्याला अडथळा आणून तिथे विध्वंस करू लागले. ऋषीमुनींनी अखेर कंटाळून देवाकडे मदत मागितली तेव्हा महादेवांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपल्या 7 कोटी सैन्य घेऊन मणी आणि मल्ला या दैत्याचा पराभव करत संहार केला. हा दिवस म्हणजे चंपाषष्ठी असे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी मल्हारीचे नवरात्र सुरू होते. 6 दिवसांचे हे नवरात्र असून ह्याला चंपाषष्ठी असे म्हणतात. कुळाचाराप्रमाणे सुघट आणि टाक असतात. दररोज माळी घटावर लावल्या जातात. नंदादीप किंवा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. जेजुरीप्रमाणेच इतर देवळात पण खंडोबाचा उत्सव साजरा होतो. वांग्याचे भरीत आणि भाकरीच्या नैवेद्याचा समावेश असतो आणि हेच नैवेद्य म्हणून खंडोबाला अर्पण केले जाते. भंडारा म्हणजे हळद आणि खोबऱ्याची उधळण केली जाते. खंडोबाला भंडारा आणि खोबरे प्रिय आहे. तर मार्गशीर्षाच्या महिन्यातला पहिला दिवस देवदिवाळी असतो. ह्या दिवशी ग्रामदैवत, कुलदैवत यांची पूजा केली जाते. हा दिवस त्यांना आवाहन करण्याचा दिवस असतो. वडे, घागरे, आंबोलीचा नैवेद्य दाखवतात. चंपाषष्ठी महाराष्ट्रात मोठा सण आहे आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्रोत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. तर या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. यंदा चंपाषष्ठी ही 7 डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात म्हणूनही ओळखले जाते.
षष्ठी तिथी प्रारंभ आहे 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी आणि षष्ठी तिथी समाप्ती आहे 7 डिसेंबर 2024 सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. या 6 दिवसात मार्तंड देवाजवळ 9 तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी धान्याचे पीठ म्हणजे ठोंबरा, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचे भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. तसेच दिवे ओवाळण्याची देखील पद्धत आहे. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. ताम्हणामध्ये भंडारा पसरून त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा म्हणजे खोबऱ्याची वाटी ठेवली जाते. 5 मुले किंवा पुरुषांना बोलावून घट उचलावा व 3 वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुदले प्रज्वलित करावे. तर कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय. तर तळी भरण्याच्या आधी आपण घटाच्या समोर जर टाक ठेवला असेल तर तो सर्वप्रथम ताम्हणामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. टाकावरती पाण्याने पंचामृताने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. टाक नसेल, मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर इथे
तांदळाच्या साह्याने मी अष्टदल कमल बनवलं होतं, त्याच्यामध्ये पाण्याने भरलेला कलश असा ठेवून द्यायचा आहे. त्याच्यावरती नागवेलची पाने किंवा आपण आंब्याचीही पाने ठेवू शकतो. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायचं आहे आणि पिवळं फूल आपण इथे वाहणार आहोत. कलशाच्या भोवती पिवळ्या धाग्यानेच आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि तशा पद्धतीने कलश तयार करायचा आहे. तर या कलशाला 5 आपण हळदीच्या साह्याने नाम ओढणार आहोत. याच्यावरती आपण खोबऱ्याची वाटी ठेवणार आहोत. हळदीने भरलेली खोबऱ्याची वाटी आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येक कुळाचारामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. काही ठिकाणी याच्यावरती नारळ ठेवला जातो आणि तळी उचलली जाते, तर काही ठिकाणी अशी खोबऱ्याची वाटीही ठेवली जाते. देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर सर्व देव आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे आहेत. पूजेमध्ये फक्त खंडोबा देवांचीच आपल्याला पूजा करायची आहे आणि तामणामध्ये आपण त्यांची मूर्ती ठेवणार आहोत किंवा त्यांचा टाक ठेवणार आहोत. तर इथे पहा, देवांची मी मूर्ती इथे ठेवलेली आहे. त्याच्यावरती आपण भंडारा वाहणार आहोत.
देवाला पिवळं फूल व्हायचं आहे आणि दीप आणि धूप दाखवायचा आहे आणि देवांची अशी आपल्याला पूजा करायची आहे. टाक असेल तर खाऊच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती आपल्याला टाकाची आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे पहा, आपल्याला खाऊच्या पानं असे 5 विडे ठेवायचे आहेत. त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं आणि एक एक सुपारी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरतीही आपण भंडारा टाकणार आहोत, भंडारा वाहणार आहोत. पूजेच्या वेळी श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करायचा आहे. त्यानंतर घरातील किंवा आपले शेजारील 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार अशा मोठ्याने 3 वेळा म्हणत तामण उचलावे आणि ते आपल्याला डोक्याला लावायचं आहे. असे 3 वेळा करावे. नंतर जो आपण नारळ ठेवला असेल किंवा इथं खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे तर त्या नारळ फोडायचा आहे आणि खोबऱ्याची वाटीही आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुन्हा येळकोट येळकोट असे म्हणून 3 वेळा तळी उचलून ठेवावी. सर्वांना आपण हळदीचा आणि खोबऱ्याचा प्रसाद द्यायचा आहे. तर इथे पहा, पंचोपचार पूजा झालेली आहे. श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथात दिलेल्या माहितीनुसार तळी भरावी व नैवेद्यात वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी दाखवून आपल्याला देवाची आरती करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर पानाचा विडा ठेवून काही घरांमध्ये डोक्यावरील टोपी, रुमाल हे जमिनीवर ठेवतात आणि त्यावर तामण ठेवतात. एक विडा देवासमोर मांडला जातो. तळी उचलणाऱ्या प्रत्येकापुढे एक एक विडा ठेवला जातो. देवाला भंडार वाहून प्रत्येकाच्या कपाळी भंडार हा लावतात. त्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोटच्या गजरात तामण उचलले जाते आणि शेवटी तळीचे तामण मस्तकी लावले जाते. नंतर बुदली आणि दिवटी घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. आता आपण त्या दिवशी नैवेद्याच्या काय असावा ते पाहून घेऊयात. तर खंडोबाच्या कुळधर्मासाठी व चंपाषष्ठी दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. तर असा ठोंबरा, पुरणावरणाचा नैवेद्य, कणकेचा रोडगा किंवा बाजरीचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि लसूण या सर्वांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो.
तर षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेली हळद पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवावी. चंपाषष्ठीला ब्राह्मण सुवासिनीस भोजन, वाघ्यामुरळीस भोजन घालावेच. भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्याच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुळाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा.
आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावेत. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
म्हणा आगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, वानाई सुंदरी, करी आरती करी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, बोल हंकारा, अडकल की भडकल, भडकल की भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, सदानंदाचा, येळकोट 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 जय मल्हार,
अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, वानाई सुंदरी, करी आरती करी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, बोल हंकारा, भडकल की भडकल, भडकल की भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, सदानंदाचा, येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.